हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर उठल्या उठल्या फ्रेश वगैरे झाले, ब्रश वगैरे झाला आहे, गरम पाणी पिऊन सुद्धा झालं आहे, कारण की उठल्या उठल्या मी ओव्याचं गरम पाणी पिते आणि त्याच्यानंतर मग लागते कामाला. तर पाणी वगैरे पिऊन झाले, आता मारून घेते घराला झाडू. झाडू मारल्यानंतर मग माझे जे रुटीन असतं डेली त्याला मी सुरुवात करते. तर आज आमच्याकडे पाण्याचा दिवस असतो, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये अल्टरनेट दिवसाला पाणी येतं, पण ज्या दिवशी पाणी येतं ना मग त्या दिवशी थोडं लवकर उठावं लागते, म्हणजे पाणी पण भरून होतं आणि आपले कामंसुद्धा पटपट होतं. एरवी मग मी 6 वाजता उठते, नाही तर मग पाणी यायचा दिवस असला तर 5, 5:30पर्यंत उठून जाते. तर इथं तिन्ही रूममध्ये झाडू वगैरे मारून झाल्यानंतर आता करणार आहे मुलाचा टिफिन, कारण की मिस्टरांची नाईट शिफ्ट असल्यामुळं ते 10 वाजता येतात. तर मग मुलाचं लवकर आवरून त्याला स्कूलमध्ये मला सोडावं लागते. तर आज मी त्याच्या टिफिनमध्ये मटकीची उसळ बनवणार आहे. तर भाजी मी बनवून घेते, फक्त चपात्या त्याच्यासाठी 2 चपात्या टाकते आणि नंतर मग मिस्टर आल्यानंतर मग त्यांना परत गरम चपात्या करून घेते. तर इथं टिफिनची वगैरे तयारी करून घेते आणि मग त्याला स्कूलला वगैरे सोडून देते. आणि सकाळी उठल्या उठल्या ना टिफिन काय बनवायचा, भाजी काय बनवायची हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, कारण की बहुतेक मुलांना बऱ्याच भाज्या आवडत नसतात. तर माझा मुलगासुद्धा त्याच्यातून एकच आहे, खूप भाज्या त्याला आवडत नाही, मटकीची उसळसुद्धा आवडत नाही, पण मटकीमध्ये खूप सारं प्रोटीन असतं. मग शाळेमध्ये गेले की शेअरिंग वगैरे करतात, म्हणून मग मी देते त्याला 2 दिवस त्याच्या आवडीच्या देते, 1 दिवस त्याला न आवडणारी देते, जेणेकरून त्यालासुद्धा सर्व भाज्या खायची सवय पडली पाहिजे. तर मग चला टिफिन वगैरे बनवते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते. तर टिफिन वगैरे बनवून झालं आहे, पाणीसुद्धा बनवून झालं आहे आणि मुलाला स्कूलला सोडून दिलं. त्याच्यानंतर मग मी लागले माझ्या yoga करायला. आणि आज खूप म्हणजे माझ्या धन्नूनी मला खूप धोका दिला, कारण की काय होतं आज थंडी होती थोडीशी, त्याच्यामुळं ना सकाळी सकाळी गाडीच चालू होत नव्हती माझी, कारण की मुलाला स्कूलला मला सोडावं लागते. मी व्हॅन वगैरे अजिबात लावली नाही, मी माझी माझ्या स्कूटीवरती जाते आणि सोडून येते. तर धन्नो माझ्या स्कूटीचं नाव आहे आणि ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिने आतापर्यंत कधीच धोका दिला नाही, पण आज काय झालं काय माहिती चालूच होत नाही, किक स्टार्टवर मला चालू करावं लागली, मग तर त्याच्यामध्येच वेळ गेला. तर तिकडून आली, थोडीशी बसले, कारण की किक मारून मारून अख्खे पाय दुखायला लागले होते. त्याच्यानंतर मग मी आता इथं करते हे माझं yoga, योगाचं तर रोजच. तर yoga म्हणा किंवा व्यायाम म्हणा मी न चुकता करते, कारण की ना ती एक सवयच पडून गेली शरीराला. ज्या दिवशी केला नाही ना त्या दिवशी मला असं काहीतरी चुकल्यागत होतं, त्याच्यामुळं मग मी रोज अर्धा तास 1 तास माझ्या स्वतःसाठी देते. कारण की बघा सकाळी लवकर उठल्यानंतर मग कामं वगैरे झाल्यानंतर मग आपलं शरीर पण असं थकून जातं, पण मग yoga केल्याने किंवा व्यायाम केल्याने मग ते ॲक्टिव्ह होतं आपल्याला आणि मग आपले जे मसल्स आहे ते छानपैकी कामाला लागतात, म्हणजे ना दुखापत वगैरे नाही होत आणि आपल्यालासुद्धा फ्रेश होते. मेडिटेशन म्हणा किंवा थोडासा yoga म्हणा, प्राणायाम म्हणा, तर हे माझं रोजच्याच रुटीनमधला एक भाग झालेला आहे. तर इथं जास्त न करता थोडा अर्धा तास 1 तास असा मी yoga करते. कधी कार्डिओ एक्झरसाईजसुद्धा करते. ज्या दिवशी रात्रीचं हेवी खाल्लं किंवा एखाद्या वेळेस नाही का बाहेरचं वगैरे खाल्लं त्या दिवशी कार्डिओ एक्झरसाईज करते, नाहीतर मग yoga न चुकता करते. कारण की योगाने ना चेहऱ्यावरतीच छान ग्लो येतो, आपलं शरीरसुद्धा छान राहते. तर प्राणायाम तर हे मी मोस्ट करते, न चुकता करते. कार्डिओ अल्टरनेट दिवसाला करते, पण yoga न चुकता माझं रुटीनमधला एक भाग झालेला असते. ते असतं ना एखाद्या दिवशी म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय पडली आणि मग ती नाही केली ना ते चुकल्यागत होतं. त्याच्यामुळं मग आणि ही चांगली सवय मला लागली असं मला वाटते. आणि weightloss पण होते, शरीर पण छान राहते आणि आपल्या स्किनवरती सुद्धा छान ग्लो येतो. तर असं असतं माझं सकाळचं रुटीन. आता मिस्टर वगैरे आले आहेत, आंघोळ वगैरे करतात. मग त्यांची आंघोळ झाली की मग परत मला चपात्या बनवून द्यावं लागते, कारण की सकाळी फक्त 2च चपात्या टाकल्या. त्याच्यानंतर मग चपात्या म्हटल्या तर चपात्या टाकून देते, नाहीतर मग नाश्ता वगैरे बनवते. आणि हो, माझे जे एक्झरसाईजचे व्हिडिओ आहेत किंवा जे वेट लॉसचे व्हिडिओ असतात ते खरंच खूप लोकांना आवडत आहे, त्याच्यासाठी thank you. कारण ना माझ्या व्हिडिओमध्ये जे रियालिटी असते, जे मी weightloss केलं घरगुती पद्धतीने तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं असतं. आणि एक खरी गोष्ट असली ना तर लोकांना ती मनाला भावते आणि मग ते आपले व्हिडिओ बघायला लागतात. तर मी माझं जे मी weightloss घरीच केलेलं आहे किंवा घरच्या recipe, घरचे जे जेवण आहे ते फॉलो करून मी माझं weightloss केलं, ते खरंच तुम्हाला खूप आवडायला लागलं, त्याच्यासाठी thank you so much. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या छानशा अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्ते.